महाराष्ट्र राज्य जीवनगौरव पुरस्कार पुढे ढकलण्यात आला आहे. दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पुरस्कार सोहळे रद्द करण्यात येत आहेत. पहलगाम इथल्या घटनेचं गांभीर्य लक्षात घेत भारतरत्न पंडित भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत महोत्सव हा पुढे ढकलण्यात आला आहे. रवींद्र नाट्य मंदिर इथं पंचवीस ते सत्तावीस एप्रिलच्या दरम्यान हा महोत्सव होणार होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये आज पुण्यामध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार आणि यानंतर संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांच्या कुटुंबियांची अजित पवार घेणार भेट. मुंबई भाजपच्या संघटनात्मक बैठकांना सुरुवात झाली आहे. मुंबईतल्या भाजपच्या सहा जिल्ह्यांचा आज आढावा घेतला जाणार. भाजपचे जिल्हाध्यक्ष बदलले जाणार. डॉक्टर शिरीष वळसंगकरांच्या आत्महत्येच्या प्रकरणी अटकेत असलेल्या महिलेची आज पोलीस कोठडी संपणार. मनीषा मानेला आज न्यायालयामध्ये हजर केलं जाणार. वळसंगकरांच्या चिठ्ठीमध्ये मनीषा मानेचा उल्लेख. महात्मा फुले चित्रपटाला एकवीस मार्चला सेन्सॉर बोर्डाकडून प्रमाणपत्र, विश्वसनीय सूत्रांची माहिती. त्यामुळे चित्रपटाच्या प्रसिद्धीसाठी वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला का, असा प्रश्न उपस्थित. एसटीच्या उत्पन्नाचा आलेख ऐन उन्हाळी हंगामामध्ये घसरलेला. एक ते तेवीस एप्रिल दरम्यान उद्दिष्टाप्रमाणे दिवसाला तीन ते चार लाखांनी उत्पन्नामध्ये घट झाली आहे, तर प्रवासी संख्याही गेल्या वर्षीच्या तुलनेत दीड लाखांनी कमी झाली आहे. बुलढाण्यातील केस आणि नखगळतीच्या भागाचा दौरा आटपून केंद्राचं आकस्मिक चिकित्सा राहत पथक हे रवाना. लवकरच केंद्र आणि राज्य सरकारला अहवाल दिला जाणार. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामधल्या रस्ते दुरुस्तीची सर्व कामं वीस मे पर्यंत पूर्ण करा, आयुक्त सौरभ राव यांचे निर्देश. घोडबंदर रोडवर सुरू असलेल्या सर्व कामांची राव यांनी पाहणी केली. मुंबईतल्या दोनशे पन्नास किलोमीटर नाल्यांची सफाई आणि गाळ काढण्याचं काम सुरू. महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्याकडून कामांची पाहणी.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.